सुरत लुटीमधील एक खूप महत्त्वाचा किस्सा आहे जो माहीत असणं गरजेचं आहे. सर्वांना हे माहिती आहे की सुरत लुटली गेलेली आहे, पण ती का लुटली गेली आणि कशी लुटली गेली हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
हो.
सुरत लुटीच्या आधी म्हणजे सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट या काळात शाहिस्ता खान इथे पुण्यामध्ये येऊन त्याने खूप नुकसान करून केलेलं आहे स्वराज्याचं.
हं, हं.
मग ती भरपाई करण्यासाठी म्हणून सुरत लुटणं गरजेचं होतं.
हं.
तर सुरत का, तर औरंगजेबाची जी बहीण आहे जहाआरा बेगम, ती त्या सुरतेची सुभेदार होती एक प्रकारे.
हं. ओके.
आणि सुरत हे त्या त्यावेळेचं म्हणजे फायनान्शियल कॅपिटल होतं भारताचं, तिथे पूर्ण व्यापार व्हायचा.
हं.
तर मग महाराज जेव्हा तिथे गेले तर महाराजांनी डायरेक्ट जाऊन लुटायचा प्रयत्न केलेला नाही आहे. त्यांनी पहिला तिथला जो किल्लेदार होता त्याला ऑफर दिली की तू आमचे एवढे पैसे नुकसान झालेलं आहे, तू आम्हाला दे, एक लाख होनच्या आसपास मागितलेले, तू आम्हाला एवढे दे, आम्ही निघून जातो.
ओके.
पण त्याने ऐकलं नाही, म्हणून शेवटी लुटण्याशिवाय पर्याय नव्हता.
हं. बरोबर.
त्यांनी जे तिथले व्यापारी होते त्यांचा पूर्ण डेटा महाराजांकडे होता, तर त्यांना प्रत्येकाला बोलून महाराजांनी ऑफर दिली की तुझ्याकडे एवढी संपत्ती आहे मला माहिती आहे, पन्नास टक्के रक्कम मला दे, तुला आम्ही सोडून देतो.
ओके.
ज्या लोकांनी दिली त्यांना रितसर पावती दिली आहे महाराजांनी.
ओके.
का तर दुसरा कोणी सैनिक त्यांना लुटला नाही पाहिजे परत मराठा, आणि ज्यांनी नाही दिले त्यांच्याकडून फोर्स वापरून लुटून घेतलेला आहे.
बरोबर, हो.
याच्यामध्ये एक महत्त्वाचा किस्सा असा आहे की मोहनदास पारेख नावाचा त्या काळचा जगातला सर्वात श्रीमंत व्यापाऱ्यांपैकी एक व्यापारी होता.
हं.
तर त्याच्या घरासमोर चार मराठा सैनिक उभे होते. तर त्या मोहनदास पारेखची बायको त्या सैनिकांना बोलते की तुम्ही आम्हाला इथं लुटायला आलात, आम्हाला माहिती आहे, तुम्ही मारू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा.
हं.
त्या सैनिकांचं उत्तर असं आहे की महाराजांनी आम आम्हाला तुमच्या संरक्षणासाठी इथे उभं केलं.
ओह! How sweet.
मग यामागचं कारण असं आहे की मोहनदास पारेख हा जगातला श्रीमंत माणूस तर होताच, पण तो एक दानशूर व्यक्ती होता. तर लुटीमध्ये जी नासधूस जाळपोळ झालेली होती, गरिबांचे नुकसान खूप होतं लुटीमध्ये, तर त्यानंतर त्या लोकांना मदत कोण करणार आहे तर मोहनदास पारेख हे महाराजांना माहीत होतं.
अच्छा. हं, बरोबर.
म्हणून त्याच्या घराला कोणी लुटू नये मराठा सैनिक चुकून पण, सर्व सैनिकांना ते आदेश होतेच, पण चुकून पण कोणी ते घर लुटू नये म्हणून त्या घराच्या बाहेर चार सैनिक उभे ठेवलेले.
ओके. हं, हं.
तर हा दृष्टिकोन आहे महाराजांचा की कितीही खराब गोष्ट असू दे करायची, नाईलाजानेच लुटत होते, गरज ना त्यांना काय हाऊस आहे म्हणून नव्हते, पण त्या लुटीसारख्या गोष्टीमध्ये देखील मा माणुसकी कशी जपावी हे महाराजांकडून शिकण्यासारखं आहे.
बरोबर, हो.